जिल्हा परिषदेत सोमवारी दुपारी तिसऱ्या मजल्यावरील महिला शौचालयात तरुण घुसल्यानं खळबळ उडाली. 2 तास पोलिसांनी प्रयत्न केल्यानंतर जे सत्य समोर आलं ते ऐकून सर्वजणच बुचकळ्यात पडले.
जिल्हा परिषदेतील मुख्य इमारतीत प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला ग्रामपंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचं कार्यालय आहे. सध्या हे पद रिक्त असल्यामुळं शिपाई काळे निवांत बसूनच होते. अशाच सोमवारी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास दोन महिला त्यांच्याजवळ आल्या आणि त्यांनी महिला स्वच्छतागृहात पुरुष घुसल्याची तक्रार केली. परिस्थितीचं गांभीर्य ओळखून काळे यांनी तात्काळ जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कक्षासमोर गार्ड ड्युटीवर असलेल्या महिला पोलीस शिपाई अर्चना पवार आणि त्यांचे सहकारी हवालदार धुमाळे यांच्याकडे धाव घेतली. त्यांना वरच्या मजल्यावर स्वच्छतागृहात तरुणानं प्रवेश केल्याचं सांगितलं. त्यामुळे दोघांनी तात्काळ तिथं धाव घेतली. जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर नव्यानं कॅन्टीन बांधण्यात आलंय. या कॅन्टीन शेजारी स्वच्छतागृह आहे. त्या स्वच्छतागृहात तो तरुण घुसल्याचं त्या महिलांची तक्रार होती. पोलिसांनी स्वच्छतागृहाचा दरवाजा ठोठावला, पण आतून काहीच प्रतिसाद आला नाही. दरवाजा तर बंद होता. दरवाजा उघडण्यासाठी उपस्थितांनी दरवाजावर लाथा मारल्या, पण काहीच उपयोग झाला नाही. पूनम गेटवर बंदोबस्ताला असलेल्या पोलीस हवालदार गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना इथं पाचारण करण्यात आलं. त्यांनीही दरवाजा ठोठावला आणि आरोळी दिली, पण उपयोग होत नव्हता. त्या तरुणानं दरवाजा बंद करून नक्कीच काहीतरी बरं वाईट करून घेतलंय अशी सर्वांची खात्री झाली. दरवाजा तोडण्याचे आम्हाला अधिकार नाहीत असं त्यांनी म्हटल्यानंतर सीओ कुलदीप जंगम यांच्याशी संपर्क करण्यात आला. जंगम यांनी दरवाजा तोडण्यास परवानगी दिली. त्यामुळे दरवाजा तोडण्यासाठी महापालिकेच्या अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. पण तोवर पोलिसांनी दरवाजावर धक्के मारल्यानं फरशा निखळल्या आणि दरवाजा उघडला. आत एक तरुण निश्चित पडलेला होता. पोलिसांनी त्याला हलवून जागं केलं. भानावर येत त्यानं सुरुवातीला शौचालयात आपल्याला भोवळ आली होती असं सांगितलं. तो तरुण जिवंत असल्याचं पाहून पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला. तो तरुण धाराशिवचा असून पैशाच्या व्यवहारातून दोन महिला आणि दोन तरुण त्याच्या पाठीमागे लागल्यामुळं तो जिल्हा परिषदेत आला आणि थेट तिसऱ्या मजल्यावरील महिला शौचालय गाठल्याचं चौकशीत कळालं. त्यामुळं त्याला सदर बाजार पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. 2 तास चाललेल्या थरारामुळं जिल्हा परिषदेत गर्दी जमली होती. सर्वत्र हा चर्चेचा विषय ठरला.